पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आर्थिक अडचणीमुळे वृध्द महिलेचे सोन्याचे दागिने लुटण्याचा कट रचला अन खुनाचा डाव अंगलट आला. पनोरीतील वृद्ध महिलेच्या खुनाचा छडा लावण्यात अखेर पोलिसांना यश आले. याबाबत panori गावातील दोघांना आरोपींना radhanagari पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत घटनास्थळी व radhanagari पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार panori तालुका radhanagari येथील 73 वर्षीय श्रीमंती हरी रेवडेकर यांच्या खुनाने panori गावात खळबळ उडाली होती. रेवडेकर ह्या घरात एकट्याच राहत असल्याने 7 सप्टेंबर रोजी त्या घरात दिसल्या नाहीत. नातेवाईक व गावकऱ्यांनी शोध घेतला असता त्यांचा मृतदेह गोबर गॅसमध्ये आढळला. डोक्यातील मारहाणीच्या जखमा दिसल्याने हा खून असल्याचे स्पष्ट झाले. या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार सारे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला समांतर तपास करण्याचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक व radhanagari पोलिसांनी घटनास्थळाची कसून तपास करून गावातील संशयितांची माहिती घेतली. माहिती घेतली असता अनंत चतुर्थीच्या दिवशी गावात विसर्जन मिरवणूक सुरू असताना दोन व्यक्ती मिरवणुकीत नसल्याचे तपासात आढळले. CCTV footage, गुप्त माहिती व चौकशीतून हे उघड झाले की अभिजित मारुती पाटील वय 34 व कपिल भगवान पातले वय 34, दोघे राहणार panori यांनी आर्थिक अडचणीमुळे वृद्ध महिलेचे सोन्याचे दागिने लुटण्याचा कट रचला होता. गावात विसर्जन मिरवणुकीची संधी साधून त्यांनी महिलेच्या घरी प्रवेश करून दागिने हिसकावण्याचा प्रयत्न केला. प्रतिकार करताच त्यांनी महिलेच्या डोक्यात मारहाण करून तिचा खून केला व पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह गोबर गॅसमध्ये टाकला. चौकशीत दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिली. दोन्ही आरोपींना radhanagari पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे करीत आहेत. या कामगिरीत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व radhanagari पोलिसांनी कसून चौकशी करून खुनाचा छडा अल्पावधीतच लावला. panori परिसरात भीतीचे वातावरण कमी झाले असून पोलिसांच्या या कामगिरीमुळे पोलिसांचे कौतुक होत आहे. RK news प्रतिनिधी सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.